सोशल मीडियावरच्या फेसबुक, इंस्टाग्राम सारख्या प्लॅटफॉर्मवर रील टाकण्याच्या नादात अनेक जण जीवघेणे फंडे वापरत असतात. खूप धोकादायक ठिकाणी व्हिडिओ काढले जातात. यात अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. अशीच घटना जामखेड शहरात घडली आहे. फाशीची रील बनवण्याच्या नादात खरोखर रील बनवण्यासाठी स्टंटबाजी करणाऱ्या 17 वर्षीय युवकास फाशी बसली. याचा त्याच्या नातेवाईकांनी व्हिडिओ देखील काढला आहे. मात्र ही घटना पाहणाऱ्या एकाने अशा घटनांमध्ये नेहमीच मदतीला जाऊन येणारे सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती समजताच कोठारी यांनी तत्परता दाखवत आपली रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी धाव घेतली व सदर युवकास बेशुद्ध अवस्थेत एका खाजगी दवाखान्यात दाखल केले. यामुळे सुदैवाने त्याचे प्राण वाचले. याबाबत सविस्तर असे की, जामखेड जवळ रोडवरील खटकळीच्या नाल्यात रस्ता सोडून साधारण 1000 फूट लांब अंतरावर जामखेड शहरातील एका हॉटेलमध्ये वेटरचे काम करणारा प्रकाश भीम बुडा, वय 17, मूळ राहणार नेपाळ, हा रील बनवत होता. रील बनवण्यासाठी फाशीची ऍक्टिंग करताना त्यास खरोखरच गळफास बसला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनेच्या ठिकाणालगत असलेले हॉटेल व्यावसायिक अनंता खेत्रे यांनी या घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना दिली. सदर घटनेबाबत संजय कोठारी यांनी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना माहिती दिली व कोठारी हे आपली रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी दाखल झाले. रोड सोडून साधारण 500 ते 700 मीटर आत चिखलातून जाऊन सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी व रोहन खेत्रे यांनी इतर सहकाऱ्यांच्या मदतीने सदर तरुणास उचलून रुग्णवाहिकेत आणून खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. त्यामुळे सदर तरुणांचे प्राण वाचू शकले. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रवीण इंगळे व जितेंद्र सरोदे हे करत आहेत. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी म्हणाले की, माझ्या 35 वर्षाच्या कार्यकाळात फाशी घेतलेला माणूस पहिल्यांदाच वाचला आहे. तसेच रील्स किंवा सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी कोणी जीवघेणी स्टंटबाजी करू नये, असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. या सामाजिक कार्यासाठी संजय कोठारी यांचे जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील व समाजातील इतर नागरिकांकडून आभार व कौतुक केले जात आहे.